सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
खऱ्या अर्थानं लहामटे साहेब म्हटले की माझ्या मतदारसंघापर्यंत पाणी दिलं जाईल. अरे दादा, अहो दादा, ते पाणी मतदारसंघाचा आणि धरणाचा काही संबंध नाही. ते धरण होताना आमच्या पठार भागाचं खरोखर मोलाचा वाटा आहे. ज्यावेळेस त्या धरणाला वाळू नव्हती त्यावेळेस हजारो टनाने हजारो ब्रासनी वाळू ती आमच्या जांभूत खुर्द बुद्रुक्यामध्ये त्या गणपती बाबाच्या सईदबाबाच्या दर्ग्याजवळ उचलली. इथून पुढे जाऊन त्या ठिकाणी गव्हर्नमेंटनी आक्षेप घेतला की आमची ही वन जमीन जाते, ती देत नव्हते. त्याच्या मोबदल्यात आमच्या शिंदोडी या गा शिंदेवाडी या गावची साठ सत्तर एकर जमीन आम्ही गव्हर्नमेंटला जमा केली. खऱ्या अर्थानं ते पाणी आमच्या हक्काचं आहे, आमच्या पठार भागाच्या हक्काचं आहे. तुमच्या तालुक्यात धरण झालं म्हणून तुमचं झालं नाही. तुम्ही उगाच त्याच्यावर पुढारपणा करू नका. आणि पदं येत आहेत जात आहेत. काय मीही सा चार वर्ष जातो उपसरपंच राहिले, तुमचे काय पंधरा दोन चार महिन्याचे तुम्ही राहिलेत, परंतु तुम्ही ही भाषा वापरू नका. ज्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलं आहे त्यांचा तळतळाट घेऊ नका. काय इथून मागच्या ज्यांनी तळतळाट घेतला त्या आमच्या विरोबाच्या दैवतांनी त्याला दाखवलं, तशीच बारी तुमची आहे. तुम्हाला आता विधानसभेचं तिकीट भेटणार नाही, काळ्या दगडावरची रेग आहे. परंतु जरी भेटली तर तुमचाही वैभव पिचड झाल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा तुम्ही आमच्या पठार भागाच्या नादाला लागू नका. कारण तुम्ही सावरगाव पठार, सारोळे पठार, माळेगाव, आपलं वरुडी पठार, डोळसणे या गावाचा पा पासष्ट कोटी रुपयाची पाईपलाईन त्या धरणातून येत होती. खऱ्या अर्थाने ते धरण या पठार भागासाठी बनलेलं आहे. तुमची काय कोणाची जमिनी विमिनी गेल्या नाही. अहो इथं जर पाणी आलं, ओव्हरफुल झालं तर आमच्या वावरातून आमच्या नुकसानी होतात, तुमच्या नुकसानी होत नाही. मग तुमची तेवढे तुम्ही गांभीर्य ठेवा ना. उद्या जर पाऊस जादा झाला, काय झालं तर तुम्ही ते पाणी खाली येऊन देणार नाही. असं नाही का तुमच्या भागात बांधलं म्हणजे तुमच्या तुमचाच झाला असातला भाग नाही तो. आणि तुम्ही काय सांगता मतदारसंघ मतदारसंघ, माननीय माजी माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात साहेबांच्या पुण्यानं तुम्ही आमदार झाला आहे. त्यांनी इथून आम्हाला येऊन सांगितलंय की बाबा हो, माणूस आपला आहे, गरीब आहे, निवडून द्या, कामाचा माणूस आहे. आणि आज तुम्ही त्यांची पारणे फेडताय. म्हणजे ज्याचं अन्न खायचं त्याच्यावर तंगडं वर करायचं, अशी तर तुमची अवस्था. मी तुम्हाला विनंती करतो, ही भाषा सोडा आणि पठार भागाच्या काही नादाला लागू नका. झालं इथंच गप्प बसा. आम्ही शासनासंघ भांडू, नियमात भांडण करून आम्ही पाणी घेऊ आणि पाणी घेतल्याशिवाय तर मी राहणार नाही, कारण ते आमच्या हक्काचं आहे. मी इथे लोकांना सांगितलंय, बाबा मी उपोषणाला बसलोय, ज्यावेळेस पाणी खाली येईल तेव्हाच मी उपोषण सोडेल, नाही आलं तर मला इथं मरू द्या, मेलं तर इथंच दहन करा. आणि आता हे सांगतो की तुमची प्रतिक्रिया ऐकल्यानंतर मी लोकांना हे सांगेल की बाबा मला मरू द्या, मेलो तो याला जबाबदार राहतील लहामटे साहेब आणि माझा अंतविधी लहामटे साहेबांची इथं नेऊन करा. कारण आज जे पिसाळलंय, आज जे होतंय, कारण शांततेच्या मार्गाने आम्ही उपोषण करतोय. आम्ही कोणाच्या हक्काचं मागत नाही, आमच्या हक्काचं मागतोय. जरा उचका दप्तर, उचका, मागं पुढे जा. एखाद्या याच्यासारखं बार बारीक पोरासारखं उचकून बोलायला सुटू नका. काय आम्हाला लय वाईट तीट बोलता येतं, परंतु शेवटी आम्ही आता मर्यादा पाळतोय. अरे तुम्ही त्या खरेदीदारामध्ये येऊन खरेदीदारामध्ये येऊन सांगितलं तुम्ही तुम्हाला पाणी नक्की देईन. त्या उद्घाटनाच्या टायमाला मी होतो ना, माझ्या बाजूलाच होते तुम्ही. आठवा जरा, खंडोबाच्या दरबारी आपण काय बोललात आणि आज काय बोलताय, ही आपली नियती नाही.
राजेंद्र क्लॉथ, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.